छत्रपती संभाजी महाराजांना मुकर्रब खान यांच्या सैन्याद्वारे याच वाड्यामध्ये कैद केलं गेलं. संभाजी महाराजांना पकडल्यानंतर त्या वाड्याला मागच्या बाजूस आग लावल्या गेली. हे बघा, वाडा आता सद्य परिस्थितीमध्ये भग्न अवस्थेत दिसतो आहे. त्याचे अवशेष आपल्याला काही प्रमाणात इथे दिसतात. मागची बाजू पूर्णतः वाड्याची नष्ट झालेली दिसत आहे. हे याच ठिकाणी संभाजी महाराजांना पकडल्या गेलं होतं. हाच तो वाडा आहे. इतिहासातील सर्वात काळा दिवस म्हणजे 3 फेब्रुवारी 1689. कान्होजी शिर्के, गणोजी शिर्के यांनी फितुरी करून मुघलांना बातमी दिली की संभाजी महाराज या ठिकाणी आहेत आणि तेथेच आपल्यासोबत दगाबाजी झाली. तर संभाजी महाराजांना पकडल्या गेलेलं ठिकाण हे हेच आहे, जो सरदेसाई वाडा म्हणून ओळखला जातो. इतिहासाची साक्ष देणारा हा वाडा आहे.